छत्रपती संभाजीनगर में पहली बार आए हो, आज़ाद समाज पार्टी की राज्य स्तरीय बैठक है, क्या क्या नियोजन है?
सबसे पहले नियोजन बताने से पहले मैं अपना परिचय दे दूँ।
हम्म, हम्म, हम्म।
हम्म?
जी।
मेरा नाम है गौरी प्रसाद उपासक। मैं आज़ाद समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश का केंद्रीय प्रभारी हूँ और इससे पहले उत्तर प्रदेश की सरकार में दर्जा प्राप्त राज्य मंत्री रहा हूँ। आपका प्रश्न यह है कि संभाजीनगर में आने का प्रयोजन क्या है?
ठीक है।
तो प्रयोजन के बारे में आपको बताना चाहता हूं कि प्रत्येक महीने आज़ाद समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश की समीक्षा बैठक होती है और समीक्षा बैठक में हमारे प्रदेश के जो जिम्मेदार साथी हैं, चाहे वो विभाग के जिम्मेदार साथी हैं, जिले के जिम्मेदार साथी हैं, विधानसभा के जिम्मेदार साथी हैं, या हमारी जो महिला विंग है या छात्रों का संगठन है, युवा विंग है, हमारा मिशन अठहत्तर है, हमारे तमाम प्रकार के जो विंग हैं उन सभी की प्रत्येक माह बैठक होती है और उस बैठक में हम लोग अपने संगठन की समीक्षा करते हैं कि पिछले महीने हमने जो काम आपको दिया था उस काम की पोजीशन क्या है। तो आज हम लोग महाराष्ट्र में बहुत तेजी के साथ आज़ाद समाज पार्टी का काम बढ़ रहा है। इसके पीछे कारण है, कारण यह है, आज़ाद समाज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष और लोकसभा के जो सांसद हैं माननीय श्री हमारे चंद्रशेखर आज़ाद साहब, वो रात और दिन बहुजन समाज की सेवा में लगे हैं। आपने देखा होगा कि भारत के किसी भी राज्य में जहां भी एट्रोसिटी होती है, महिलाओं का अपमान होता है, किसी भी जाति धर्म के साथ जो भी अपमान अत्याचार होता है, उस अत्याचार को रोकने के लिए लोकसभा में अपनी आवाज को बुलंद करते हैं। न केवल लोकसभा में बल्कि जहां जहां घटनाएं होती हैं उन घटनाओं के स्थल पर जाकर जायजा लेते हैं, उन समस्या का समाधान कराने के लिए लोकल जो एडमिनिस्ट्रेशन है उनसे भी निवेदन अपील करते हैं कि भाई अत्याचार हम पर क्यों हो रहा है। तो आज चौहत्तर साल की आज़ादी के बाद पहली बार हमने देखा कि लोकसभा में एक ऐसा सांसद है जो ज़्यादा से ज़्यादा बहुजनों की, गरीबों की, शोषितों की, दलितों की आवाज़ को लोकसभा में उठाते हैं। यही कारण है कि आज महाराष्ट्र में ही नहीं, संपूर्ण पूरे भारत में आज़ाद समाज पार्टी बड़ी तेजी के साथ आगे बढ़ रही है।
तो आज जो समीक्षा बैठक है वो यही है कि हमने पिछले महीने क्या काम दिया है साथियों को, उसकी समीक्षा होगी। आने वाले समय में हमारी क्या रणनीति होगी, इस पर चर्चा हम साथियों करेंगे। ये आज की बैठक का हमारा मुख्य लक्ष्य है।
सर, छत्रपती संभाजीनगर में आपके पदाधिकारी कौन कौन है?
संभाजीनगर में हमारे बहुत सारे पदाधिकारी हैं। यदि आप देखेंगे तो हमारा जोन के प्रभारी,
अगर किसी किसी कार्यकर्ता को आपकी पार्टी में प्रवेश करना है तो वो किससे मुलाकात करे यहाँ छत्रपती संभाजीनगर में?
हाँ वही कह रहा हूँ, हमारे राहुल सागले भी हमारे जिला के अध्यक्ष हैं, उनसे बात कर सकते हैं।
राहुल सर,
किशोर महेशकर जी हैं हमारे जनरल सेक्रेटरी स्टेट के, उनसे बात कर सकते हैं, है ना। ऐसे बहुत सारे पदाधिकारी उनसे संपर्क कर सकते हैं।
आजाद समाज पार्टी आने वाले कॉरपोरेशन और जिला परिषद की इलेक्शन है, उसमें कुछ उम्मीदवार उतारना चाहती है क्या?
सौ प्रतिशत उतारेंगे। आजाद समाज पार्टी आने वाले चुनाव में जो लोकल बॉडी का चुनाव होगा, हम पूरे महाराष्ट्र में बड़ी ताकत के साथ लड़ेंगे। न केवल लड़ेंगे बल्कि आपको अपनी ताकत भी दिखाएंगे कि आजाद समाज पार्टी में क्या ताकत है। और चुनाव के समय में हमारे तमाम प्रदेश के जिम्मेदारी साथियों के साथ साथ हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी भी महाराष्ट्र में आने का काम करेंगे और मजबूती के साथ चुनाव लड़ेंगे।
आज छत्रपती संभाजीनगर के युवा, तरुण युवा के लिए आप क्या संदेश देना चाहेंगे?
हमारी जो युवा है, हालांकि हमारी युवाओं की टीम भी है, आजाद समाज पार्टी युवा विंग हमारा है। हम युवाओं से ये कहना चाहते हैं कि वर्तमान में जो देश के जो हालात हैं, जो हिंसक घटनाएं हो रही हैं, अत्याचार हो रहे हैं, हमें संविधान के दायरे में रहकर काम करना है। मैं युवाओं से अपील करना चाहता हूं कि हमें परम पूज्य बाबा साहेब डॉक्टर अम्बेडकर जी द्वारा दिया गया बहुत शानदार हमारा संविधान है, भारतीय संविधान। हम भारतीय संविधान के दायरे में रहकर लोकतांत्रिक तरीके से अपनी बात को देश के शासन प्रशासन से हमको कहना है। हिंसा किसी भी समस्या का समाधान नहीं हो सकता है।
ठीक है।
ये संभाजी महाराज के जो कबर है यहाँ पर उसका विषय चल रहा है पूरे भारत में, उस आजाद समाज पार्टी उसकी तरफ क्या कैसा देखती है?
अभी हम इस विषय पर गंभीरता से चिंतन कर रहे हैं। जितना भी जो अच्छा हो सकता है वो फैसला हमारे।
आताच देशामध्ये खूप धुमाकूळ घातलेला आहे, जे औरंगजेबची कबर आहे त्याकडे आपण आझाद समाज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष कसं बघताय घटनेकडे?
सर्वप्रथम या औरंगाबाद संभाजीनगर नगरीमध्ये माजी आझाद समाज पार्टीचे केंद्रीय प्रभारी उपासक साहेब जे आलेले आहेत, आमचे महाराष्ट्र प्रभारी बागेश्वरजी आणि मी मनीष साठे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, आपण सर्वांना मी क्रांतिकारी जय भीम जय शिवराय करतो. आपण जो मुद्दा उपस्थित केला की औरंगजेबची जे कबर आहे इथे, त्याबद्दल माझे जे विचार, आमच्या पार्टीचे विचार मी थोडक्यात सांगू इच्छितो की जे चारशे वर्षा अगोदर जे औरंगजेबची जे कबर आहे ते कबर, तो मुद्दा आता काढायचं कारणच नव्हतं. काढण्याचं कारण असं आहे की भाजप सरकारनं जेव्हापासून सत्तेत दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत जे भाजप सरकार भाजप सरकार त्या जेव्हापासून सत्ताच आलेले आहे त्या स्वतःच जे विकास ज्याला म्हणतो, विकासच्या नावावर यांनी नुसतं ढिंडोरे पेटलेले आहे. कधी मोदी सरकार देशाचे पंतप्रधान त्यांना शोभा देत नाही, कधी थाळी वाजवायला लावतात, कधी थाली वाजवायला लावतात, आता नवीन हे एक एक मुद्दे काढायला लावतात. कारण की या भारत देशामध्ये जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं की या नवयुवकांना आम्ही वर्षातून दोन लाख दोन लाख नोकऱ्या देणार आहोत. कुठे गेल्या दोन लाख नोकऱ्या? आज महागाई जमिनीपासून तर आकाशाला भिडलेली आहे. ह्या लपवासाठी हे कबरचा मुद्दा काढलेला आहे. आता नुकतंच आमचे जे बागेश्वर साहेब जे इथं अमर नागपूरला राहतात तिथे त्या दंगल घडवण्यात आलेली आहे. काय कारण होतं दंगल घडवण्याचं? हे सगळं ज्या ज्यावेळी फडणवीस सरकारचं सरकार येतं, मुख्यमंत्री या पदावर बसतं, न नुकतंच त्याच्यानंतर दंगल घडल्या जाते. हे सुनियोजित कट आहे आणि आझाद समाज पार्टी यावर त्याच्यावर आझाद समाज पार्टी तीव्र निषेध करते. आणि तुम्हाला जर मुद्दे काढायचे आहेत तर विकासाचे मुद्दे काढा, बेरोजगारीचे मुद्दे काढा, महागाईचे मुद्दे काढा. महागाई पहा तुम्ही किती पोहोचलेली आहे. गरीब आणखी गरीब होत चाललेला आहे, अमीर आणखी अमीर होत चाललेला आहे, युवकांना रोजगार नाही. हे सगळे जे त्यांचं जे कर्तृत्व आहे विकासाच्या नावावर, बाहेर देशात जेव्हा जातात तर म्हणतात की हम बुद्ध के देश से आते हैं. आणि त्यांच्या जिथे भाजपची सरकार आहे, आज महाबोधी विहाराच्या बद्दल म म्हणून शब्द काढत नाही प्रधानमंत्री. आज प्रत्येक समाजाच्या जे गुरुद्वारा असेल तर सिखांचा अधिकार आहे, मुस्लिमांचा असेल तर मुस्लिमांचा जर दर्गा असेल तर मुस्लिमांचा अधिकार आहे, हिंदूंचे मंदिर असेल तर हिंदूंचा अधिकार आहे. तर बुद्धांचं जे महाबोधी विहार आहे त्यांच्यावर बौद्ध धर्मांचा अधिकार असायला पाहिजे. याच्यावर हे सगळं झाकण्याकरिता हे औरंगजेबाची कबर उकरून काढलेली आहे. काय कारण होतं? चारशे वर्ष झाले त्याला.
तेही कबरीला सरकारने त्यावेळच्या राजाने जागा दिली आहे. आता का जेव्हा तुम्ही सरकार बसली, पहिली सरकार बसली काँग्रेसची, तेव्हाच काढायला पाहिजे होतं. चारशे वर्षानंतर काढायची काय गरज आहे? पंच्याहत्तर ऐंशी वर्षांनी काढायला पाहिजे होतं. जेव्हा सरकार आली, जेव्हा संविधान स्थापन झालं भारत देशामध्ये, तेव्हा काढायला पाहिजे होती. हा सर्व सुनियोजित कट आहे. एक ना एक नवीन नवीन मुद्दे भारत सरकार आणि हा सर्व कट आमचा सर्व आझाद समाज पार्टीचा आरोप आहे. हा सर्व cut R S S, Bajrang Dal, ज्या हिंदू संघटना आहे या संघटना सगळ्या याच्या कट रचत आहे. एवढंच बोलतो आणि दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय भीम, जय श्रीराम.
न नैतिकतेला.
रुपेश बागेश्वर, आझाद समाज पार्टी महाराष्ट्र राज्य प्रभारी. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आझाद समाज पार्टी कांशीराम यांची राज्यस्तरीय समीक्षा बैठकीचे आयोजन आहे. त्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे आदरणीय गौरीप्रसाद उपासक साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय अमितजी साठे साहेब आहेत आणि मी पण आहे. संपूर्ण महाराष्ट्राची कमिटी इथे आलेली आहे. आता काही वेळात समीक्षा बैठक सुरू होईल. आम्ही जे महिनाभर पक्षाचे जे कार्य केलं त्या कार्याची आढावा घेऊन पुढील रणनीती या बैठकीमध्ये आखण्यात येणार आहे. जे आज महाराष्ट्रातले ज्वलंत प्रश्न आहे त्या प्रश्नांना पण वाचा फोडण्याचे काम या बैठकीच्या माध्यमाने होणार आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हाहाकार माजलेला आहे, फडणवीस आणि महायुतीच्या सरकारने या महाराष्ट्राला ज्या अधोगतीवर आणून ठेवलेलं आहे त्याच्या भांडाफोडसुद्धा येणाऱ्या काळात आझाद समाज पार्टीच्या माध्यमाने होणार आहे. महाराष्ट्राचे अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने अधिवेशनाचे महत्त्वपूर्ण मुद्दे डावलून जे नागपुरामध्ये दंगलीला समर्थनार्थ अशा गोष् गोष्टी सं सदनामध्ये केल्या, विधानसभेत बोलले, हे फार निंदनीय आहे. ज्या शेतकऱ्याला शासनाने पुरस्कृत केलेलं होतं त्या कैलास नागरेंनी स्वतः आत्महत्या केली आणि याला जबाबदार शासनाला, महाराष्ट्र सरकारला सांगितलं. या महाराष्ट्रातील विदर्भातील बुलढाण्यातली घटना अत्यंत निंदनीय होती. या घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रात नोंदवला जाणार होता, आंदोलन उभे होणार होते आणि ती घटना पण या दंगलीच्या माध्यमाने दाबण्याचा प्रयत्न झाला. अनेक असे कार्य आहेत जे आज सरकार प्रशासनाद्वारे होत आहेत, जे मुस्लिमांना, अल्पसंख्यांना, बौद्धांना, दलितांना षडयंत्र करून दाबण्याचे कार्य होत आहे. तुमच्या संभाजीनगरामध्ये आताच मागच्या हप्त्यामध्ये इथल्या दलित समाजातील जवळपास अडीचशे घरं या शासनाने तोडली आणि त्यांना बेघर केलं. त्यांच्या कुठेही पुनर्वसन न करता त्यांना रस्त्यावर आणून टाकलं. हाही मोठा एक जिता जिवंत प्रश्न या संभाजीनगर मधला आहे. नागपूरची जे दंगल घडली त्या दंगलीची शहानिशा न करता त्या दंगलीच्या कुठल्याही प्रकारच्या अभ्यास न करता, त्याच्या काही रिपोर्ट न येता मुख्यमंत्री दुसऱ्याच दिवशी आणि त्याच दिवशी म्हणते विधानभवनात की या दंगली ह्या पूर्वनियोजित होत्या आणि हे लोक याला जबाबदार आहेत. जे की दंगल हिंदुत्ववादी संघटनेने जाणून समाजामध्ये रोष निर्माण करून घडवली आणि तिथे जो मृत व्यक्ती झाला त्या दंगलीमध्ये, ज्याला काही हिंदुत्ववादी लोकांनी मारून टाकलं, जो आपल्या घरून कामाने जात होता त्याला तो मृत्यू पावला, त्या परिवाराला सुद्धा अजूनपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची मदत दिली नाही. त्याच्या कुठेही न्याय त्याला किंवा त्याला ज्या लोकांनी मारलं अशा गुन्हेगारांना सुद्धा अटक केली नाही. ही फार निंदनीय गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टी पाहून आझाद समाज पार्टी येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये जनजागृती करून या सरकारचा निषेध करून त्यांना धडा शिकवण्याचे काम करेल. जय हिंद.